हाय हॅलो, मी सोनाली. माझे चॅनल माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उपवासाचे साबुदाणा वडे. तर साबुदाणा वडेसाठी इथं मी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा रात्रभर भिजत घातलेला आहे आणि त्याच्यामुळे असा व्यवस्थित भिजून निघलेला आहे हा. तर आता आपल्याला बनवायचे आहेत साबुदाणा वडे. तर एक वाटी साबुदाणा तुम्ही भिजवून घेतला असेल तर याला एक छोटा बटाटा आपल्याला वापरायचा आहे. तर हा बटाटा मी स्वच्छ धुवून बाउल करून म्हणजे शिजवून घेतलेला आहे. आणि तर चला तर मग आपण बनवूया साबुदाणा वडे. तर आता हा जो भिजत घातलेला शाबू आहे तो आपण इथं घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला भिज हा जो बटाटा आहे शिजवून घेतलेला हा बटाटा. आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आपल्याला हिरवी मिरची. जेवढं ज्या प्रमाणात आपल्याला तिखट पाहिजे त्या प्रमाणात हिरवी मिरची मिक्स करायची आपल्याला. जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. तर आपण चवीनुसार मीठ पण यात टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ॲड करायची आपल्याला कोथिंबीर. आणि थोडेसे जिरे आता टाकून घ्यायचे आहे. याच्यानंतर आपण मिक्स करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये जिरे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे आपलं मिश्रण आहे ते आपण असं व्यवस्थित एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण ज्यावेळेस म्हणजे शाबू जर तुमचा जास्त पाणी ऑब्झर्व करून घेतला असेल शाबून तर थोडंसं तुम्ही वरून पाणी ॲड करू शकता याच्यामध्ये. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण बटाट्याचं टेक्स्चर असल्यामुळं पाणी मिक्स करायची काही गरज लागत नाही एवढी. तरी तुमच्या आवडीनुसार थोडंसं तुम्हाला जास्त कोरडापणा जाणवत असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता मला काही गरज नाही त्यामुळे मी काही वापरलेलं नाही पाणी. असं थोडंसं प्रेस करून व्यवस्थित हे असं एका हलक्या हातानं करून घ्यायचं आपल्याला. शाबू जास्त पण प्रेशर देऊन बारीक करायचा नाही, कारण त्याचं टेस्ट टेक्स्चर ज्यावेळेस निघून जाते त्यावेळेस मग एवढा असं चिवटपणा राहत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे हलक्या हातानं असं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आपण हे.
आणि आता हे आपण दहा मिनिटासाठी असे व्यवस्थित ठेवणार आहोत, त्याच्यावर झाकून दहा मिनिटासाठी आपण ठेवायचं आहे याला. तुम्हाला पाणी थोडंसं याच्यामध्ये मिक्स करायचं असलं तर करून घेऊ शकता. माझ्या शाबूमध्ये ऑलरेडी थोडंसं पाणी होतं, त्याच्यामुळे मी काय याच्यामध्ये पाणी मिक्स केलेलं नाही. तुम्ही वरून थोडंसं पाणी शिंतोडा देऊ शकता. आणि हे दहा मिनिटं आपल्याला आता असंच ठेवून घ्यायचंय. आणि आता हे मिश्रण मी पाच मिनिटासाठी असं ठेवलेलं होतं आणि याच्यानंतर आता मी याच्यात मिक्स करणार आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा आपल्याला याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मिक्स करून परत पाच मिनिटं आपल्याला हे ठेवून द्यायचंय. तर परत एकदा असं व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला, कारण ज्यावेळेस आपण शेंगदाण्याचा कूट मिक्स करतो त्यावेळेस थोडं त्याला वेळ लागतो, कारण अगोदर मिरची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत पाच मिनिटांनी मी हे टाकून घेतलेलं आहे, याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आता नंतर हे परत पाच मिनिटं आपल्याला असं ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण ह्याला बघा आता हे जे मिश्रण जे आपण ठेवलं होतं ते व्यवस्थित आता व्यवस्थित हे मिश्रण एक जीव म्हणजे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण याचे बनवणार आहोत वडे. तर वडे बनवण्यासाठी पहिल्यांदा थोडंसं पाणी आपल्या हाताला आपण लावून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर जास्त जाड असे बनवायचे नाहीत, नॉर्मलमध्ये बनवायचे आहेत, कारण जाड बनवल्यानंतर सुरुवातीला हे असं करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे जेवढं तुम्ही व्यवस्थित मिक्स कराल तेवढं तुमचं म्हणजे वडे व्यवस्थित बनणार, फुटणार नाही. त्याच्यासाठी व्यवस्थित असं हे करायचं आणि जास्त मोठे बनवायचे नाहीत, आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं हे बघा असे व्यवस्थित बनवून घ्यायचे. आणि हे कि म्हणजे किमान एक दहा पंधरा मिनिटं तुम्ही जे मिश्रण आपण बनवले ते ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण वडे बनवायला घ्यायचे. आणि तुम्ही इथं पाण्याच्या ऐवजी मी जे पाणी वापरते असं त्याच्याऐवजी तुम्ही तेलचाही तेलाचाही उपयोग करू शकता, हाताला तेलही लावून घेऊ शकता. पाणी किंवा तेल, तूप तूप असेल तर तूपही तुम्ही वापरू शकता. हे बघा असे या आकाराचे बनवून घ्यायचे आपल्याला. का कारण याचं असं आहे की ज्यावेळेस तुम्ही खूप जाडसर बनवता त्यावेळेस आतमधून कच्चे राहतात आणि वरून जास्तच ब्राऊन होतात, त्याच्यामुळं असं व्यवस्थित आपण असं करून घ्यायचं आहे. हे बनवतो त्यावेळेस ते मिडियम आकाराचे बनतात. आता हे बघा, हे तळल्यानंतर एवढं दिसणार नाही तुम्हाला, एवढं असं म्हणजे हे फुगतो वडा आणि त्याच्यामुळे तो मोठा दिसतो खूप. आणि ज्यावेळेस तुम्ही मोठा बनवता त्यावेळेस तो खूपच व्यवस्थित वाटत नाही, जास्तच मोठा होतो. त्यामुळे तुम्हाला ह्या पद्धतीने असं व्यवस्थित बनवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे सर्व वडे आपण आता बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण तळून घ्यायचे आहेत. इथं तेल पण आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे.
आता जास्त तेल म्हणजे तेलाचं जास्त पण स्लो तेल तेलावर तुम्ही तळून घेऊ नका, कारण ज्यावेळेस स्लो बघा आता पूर्णपणे आपण व्यवस्थित असे आपले एकसारखे वडे बनवून झालेले आहेत. तर आता हे आपण तेलामध्ये सोडायचे आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हाय हीटवर गॅस ठेवा आणि त्याच्या त्याच्यामध्येच तळा आणि स्लो ह्याच्यावर तळू नका, तेल ऑब्झर्व करून घेईल आणि वड्याला अजिबात एवढी टेस्ट वाढणार नाही. तर चला आपण आता असे हलक्या हाताने एक एक सोडून द्यायचे आहेत वडे. अशा प्रकारे थोडासा मीडियमवरती घ्यायचा आहे, नंतर आपण जास्त स्लो करायचा नाही. आणि तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित याला कलर पण आलेला आहे आणि वडे व्यवस्थित तळून निघालेले आहेत. हे बघा किती व्यवस्थित तळलेले आहेत ते, कारण ह्याला मी हाय हाय हीटवर गॅस ठेवलेला होता, स्लो करायचं नाही अजिबात, कारण आतमधून मग साबुदाणे वडे कच्चे राहण्याची शक्यता असते. आता किती व्यवस्थित हे असे खरपूस असे तळून निघालेले आहेत, व्यवस्थित बाउल झालेले तळून निघालेले आहेत व्यवस्थित. तर आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे टी टिश्यू पेपर असेल तर तुम्ही त्याच्या ताटामध्ये असा टिश्यू पेपर हा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती असं टाकायचं आहे, त्याने तेल ऑब्झर्व होऊन जाईल, बाकी काय नाही त्याच्यासाठी. आणि हे तर आपण बघू शकता आता आपले वडे रेडी झालेले आहेत, व्यवस्थित बाउल झालेले, तळून निघालेले आहेत व्यवस्थित. तर आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे टी टिश्यू पेपर असेल तर तुम्ही त्याच्या ताटामध्ये असा टिश्यू पेपर हा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती असं टाकायचं आहे.